नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी.
सेवालाल महाराज की जय.
नमस्कार, महाराष्ट्र पुढारी न्यूज चॅनलचे आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नांदेड जिल्ह्यामध्ये हा ST आरक्षणासाठी महामोर्चा निघालेला आहे. हा महामोर्चासाठी सर्व बंजारा समाजातील सर्व वेशभूषातून आपली परंपरातून आलेले सर्व नांदेड जिल्ह्यातून सर्व लोक आहात. सर्वप्रथम त्यांच्याशी चर्चा करू. कुठून आहात तुम्ही? काय मागणी तुम्हाला? आरक्षण भेटेल मला. आणि आंगे तुम्हाला आरक्षण आंगे बघा मित्रांनो, आज यांच्यासाठी आज आलेल्या सर्व बांधव आहेत नांदेड जिल्ह्यामधील खेडेगावात लोक आहेत सगळे. तुमची काय समस्या आहे?
जय सेवालाल. माझी एवढीच समस्या आहे, आज महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर बी जेवढे आपले बंजारा समाज इथले तिथे व्यापार करण्याचे जे बांगलेले आहेत त्यांनासाठी ST कॅटेगरीमध्ये आपल्याला आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजेलच. आज आदिवासी समाज लकी जाधव या माणसाने आपल्या बंजारा विषय समाज आपल्याला काहीतरी वाईट शब्द बोलला होता, म्हणजे तुम्ही अफगाणिस्तानमधून आलात, थोडं साईड, तुम्ही अफगाणिस्तानमधून आलात. आम्हाला लकी जाधवला मी एक सांगू शकतो काय भाऊ, तुझ्या घरातून आरक्षण नाही मागवलं आम्ही, तुमच्या घरातून आरक्षण नाही मागायलं, आमच्या हक्काचं आरक्षण आहे आणि ते आम्ही मिळूनच घेऊ. आणि परत लकी जाधव तुला एक सांगतो, मी बंजाराचा आपला दिसताय भावड्या, तुला जेवढं प्रेमाने सांगायला मी, तुला जेवढं प्रेमाने सांगायलो तेवढं तू राय, नाहीतर भावडो आम्ही खेड्या डोंगर पाड्याचे लोक तुला कधी 2 मिनिटांमध्ये गायब करील, तुला पत्ता सुद्धा लागणार नाही. 2 मिनिटं आणि अजून समजून घे भाऊ.
बघा मित्रांनो, आज आपल्यासमोर
जय सेवालाल. हॅलो, जय सेवालाल, जय सेवालाल. एकच नारा,
ओबीसी नारा,
एकच नारा, एकच नारा,
मोदी
ST आरक्षण,
एकच गोर,
1.25 लाखेरो जोर.
1.25 लाखेर एकच गोर.
1.25 लाखे रोलर.
आता तुमची मागणी काय आहे आता आरक्षणासाठी?
आमची मागणी साहेब, माझं नाव फुलसिंग राठोड, राहणार गोदनतांडा, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
तुमचं नाव सांगा बरं.
इथून आम्ही संपूर्ण गोरा भाई सगळे मिळून या नांदेड जिल्ह्यावर धडक असा भयानक असा मोर्चा आमच्या डॉक्टर बीडी साहेब चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली धडकलेला आहे.
याडेन बोलायला लगाव थोडा. नांदेड जिल्ह्यामध्ये धडकला. हा
तरी आमच्या समाजाला ST आरक्षणाचा हक्क मिळावा म्हणून आमची आज 40 वर्षापासून मागणी आहे. या मागणीला सरकारने त्यांच्यावर कठोर असा निर्णय घेऊन आमच्या समाजाला पूर्ण न्याय देईल अशी मी आशा बाळगतो.
याडेन बोलायला, याडेन याडेन
बघा मित्रांनो, बंजारा समाजाचा हा वेशभूषा असा आहे की आदिवासी समाजामध्ये हा आरक्षण भेटणारच आहे.
याडेन नाही कोण बोलला.
हा दिशाभूस हा आरक्षण आदिवासीपेक्षा डेंजर आहे आणि हा वेशभूषा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये निघणार आहे. आज आरक्षण भेटणार आहे का?
हो.
आरक्षण तुम्हाला पहिलाच भेटलेलं आहे. हे आपल्याला सरकारने फसवणूक केलेली आहे. आता तुम्ही ह्याच्याबद्दल आता पुढचं पाऊल काय तुमचं? आज नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र पुढारी मी नमस्कार. महाराष्ट्र पुढारी म्हणून न्यूज चॅनल वरती आपण सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण नांदेड जिल्ह्यामध्ये हा ST आरक्षणासाठी बंजारा समाजाचा हा महा मोठा मोर्चा आज आपल्याला हा दृष्टीने बघत आहोत आपण. बघा मित्रांनो, आज आपल्या समोर बंजारा समाजाची मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिक
आमचा मोर्चा एवढं विराट होणार आहे महाराष्ट्रात. आज जालना तिकडून
अंगा अंगा अंगा
आणि आम्हाला आमचं आरक्षण
जेवण करायचं का? वर अंगा जायची जेवण करा ना अंगा.
चालू आहे.
हा हा राईट.
मोर्चा चालू आहे. हा मोर्चा
आमचा मोर्चा एकदम शांत पद्धतीने निघणार आहे. संविधान एकदम संविधानिक पद्धतीने आम्ही जाणार, वागणार. आमचं कोणत्या द्वेष नाही, काही नाही. आम्ही मोर्चा काढणार आहे.
बघा मित्रांनो, आपल्या समोर
पार्टीने आपल्याला सगळ्यांना जागृत करण्याकरता आपण हैदराबाद गॅजेट प्रमाणे आपल्याला आरक्षण મળે જ મળે છે. ઓરે સારું આપણે ઈ વોટ લડાઈ લડવા લાગેવાળો છે. પણ ઈ લક્ષાત રખાડો. આપણો ધર્મગુરુ બાબુસિંહ महाराज आहेत ओर आपण चक्रेतानी ओर स्वागत करा. जय सेवालाल. तो આપણે आरक्षण મળે की बना बीडी फोन कीधो भाऊ बोलता माता आणू जरुरी छ आणि तम તમારો सोचा लेता आओ. તમને એક વિનંતી છે, आता देख रो तू एवढी की देख रो तू भाई भेना उभी छ, एवढी की देख रो तू मार भाई छ. हे भाई जो छ આપણે જતાને આરક્ષણ મળે નહીં ઓતાને આપણો ભૂગળો સોટ્યા હાથે માઈ દેતાની આપણે ભૂગળો સોટ્યા નેતાની आणि मार बाई भेना बेटी छ उंगली માં સોટ્યા તમ દેતા હાથે માઈ જતાને આંદોલન આપણે આંદોલન કરતાને આપણે આદિવાસી સમાજના નાકે નાકે અરે તમ સળોઈ ખાવાળો લોક છો, તમ સળોઈ ખાવાળો લોક છો. પીડેને જો ભીયો वो तो एक आमदार, वो तो एक आमदार करता. आप भाई भाई था, बंजारी बंजारी एक था, अरे बरोबर एक था. अरे एक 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 मिनिटे वाजू मार बंजारा भाई उठ, भाईनो हुक्कर आणि तार बंजारी भाईनो हुक्कर आणि एक आंदोलन सोडावं लागलं. चालेल ना, तो आंदोलन सोडावं लागलं.
महाराज की जय.
किसनसिंगजी राठोड, सुरेंद्रजी राठोड, मोतीरामजी श्रावण, श्रावणजी राठोड, बाळू राठोड आणि
भाऊ चप्पल काढा.
नांदेड कृती समिती सेमार नेतागण ॲडव्होकेट रामरावजी नाईक, रोहिदासजी जाधव, चळवळीराव केंद्र बिंदू महाराष्ट्र हमारा चळवळीरो कार्यकर्ता प्रकाश राठोड आणि सेज पदाधिकारी नंबर आता उंदरो मान सन्मान एक तरफ करो सके वो लारे 15 दिन आता सुते हुए। सन्माननीय तांडे माते से बंजारा समाज આપણે सेन सप्रेम जय सेवा. आरक्षण मुद्दे सर्व आपण आता यायचा काही बाता આપણે मुलांग मांडो अत्यंत गरजेचं. तारखे बाय घटना होय बरेच लोक मांडेवाचं उर्माय काही जावं छे. हे देशमाय बंजारा समाज एक असो समाज छ, ही समाज सेरो पोशिंदा छ.
पुढारी पुढारी महाराष्ट्र आज बंजारा समाजाचा हा मोठा महामेळावा
रोहिदास जाधव सेना विनंती की आपण नेता फक्त बापूर लाल, नेता फक्त बापूर लाल, बाकी
बंजारा समाज मोठ्या संख्येने आले आहात. मी आज या बंजारा समाजाचा ST आरक्षण हा भेटलाच पाहिजे आणि भेटणारच आहे. हा आरक्षण कुठंच नाही तर हर जिल्ह्यामध्ये, हर राज्यामध्ये, हर ठिकाणावर सुद्धा हा आरक्षण मिळाला म्हणून मोर्चा बाहेर निघत आहे. आज आपण बघत आहात मोर्चाचा महामोर्चा
थोडा
नांदेड जिल्ह्यामध्ये हा महामोर्चा होत आहे. हा मोर्चाच्या संदर्भामध्ये
थांबा थांबा, घाई मत करो.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.